SS news चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. SS न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर. नमस्कार, मी शिल्पा बाविस्कर. SS news मध्ये आपलं स्वागत आहे. चला तर मग जाणून घेऊयात आजच्या महत्त्वाच्या बातम्या.
अंबरनाथमधून एक धक्कादायक घटना समोर येत आहे. अंबरनाथच्या प्रसिद्ध हेरंब मंदिरात बुधवारी पहाटे अज्ञात चोरट्यांनी प्रवेश करून गणपतीचे 3 किलो चांदीचे दागिने आणि दानपेट्यांमधील नगदी रक्कम चोरून नेली. अंबरनाथच्या खेर सेक्शनमधील हेरंब मंदिरात बुधवारी पहाटे अज्ञात चोरट्यांनी प्रवेश करून मंदिरातील मूल्यवान वस्तू चोरून नेल्या. चोरट्यांनी मंदिराच्या मुख्य प्रवेशद्वाराचे कुलूप तोडून आत प्रवेश केलाय. सीसीटीव्हीच्या वायर कापल्या आणि मंदिरातील कपाट उघडून त्यातून रोख रक्कम चोरली. तसेच मंदिरात उपलब्ध असलेल्या साधनांचा वापर करून त्यांनी 4 दानपेट्या फोडल्या आणि गाभाऱ्यातील लॉकरमधून गणपतीचे 3 किलो चांदीचे दागिने चोरून नेले. हे चोरटे मंदिरात शिरताना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाले.
आमचं जे मेन गेट आहे ते तोडलेलं आहे. लॉक त्याचं तोडून आतमध्ये प्रवेश करून त्यांनी सगळ्या पेट्यांची जी लॉक आहेत ती तोडलेली आहेत. त्याच्यानंतर आमची कपाटं जी आहेत त्यांची ती उघडून त्यातलं काही काही सामान नेलेलं आहे आणि आमचे गणपतीचे दागिने आमच्या ज्या लॉकरमध्ये असतात ते पण चोरीला गेलेले आहे. सकाळी 6 वाजता आमचे पुजारी येतात, मेन पुजारी. ते जेव्हा आले देवळात तेव्हा त्यांच्या लक्षात आलं की इथे काहीतरी दुसराच प्रकार घडला आहे. त्यामुळे त्यांनी आम्हाला लगेच फोन करून बोलवून घेतलं. तेव्हा आम्हाला ही गोष्ट लक्षात आली. पोलीस येऊन सगळा म्हणजे पंचनामा वगैरे करून गेलेले आहेत.
SS news चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. SS न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर.